सो नमस्कार मंडळी, स्वागत आहे पुन्हा एका माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं. आणि आज परत एकदा एक नवीन ब्लॉग घेऊन आला आहे मी. आणि मागचे काही दिवस ब्लॉग येत नव्हते, कारण तुम्हाला माहीतच असेल कामाच्या निमित्तानं ब्लॉग शूट करायला मिळत नाही. आणि आज आहे संडे, तर आमचा आज प्लॅन झाला आहे की आज आम्ही चाललो आहे ते म्हणजे रेडीच्या गणपतीला. मी पण पोचलो नव्हतो मागचे किती किती दिवस झाले, मी म्हणत होतो जायचं आहे म्हणून. सो आज तो दिवस आला आहे जायचा. सो आता आम्ही चाललो आहे. सो माझ्याबरोबर आहे अभि, वल्लभ येणार आहे, त्याचे बाबा पण येणार आहे आणि आम्ही आता त्यांच्याच कारमधून जाणार आहे. आणि आता वाजले साडेनऊ बरोबर आणि इथून आता मला पोहोचेपर्यंत दोन तास तरी पाहिजे. गुगल मॅपवर दिल्याप्रमाणे नव्वद किलोमीटर आहे डिस्टन्स. सो कसं काय पुढं होतं ते तुम्हाला या व्लॉगमध्ये कळेल आणि मजा येणार आहे आजच्या या व्लॉगमध्ये तुम्हाला. सो चला तर मंडळी, बघा आता आम्ही इकडं निघालेलो आहे आणि इथून आता मी त्यांच्या घरी चाललो पहिले. सो बोला Ganapati bappa
morya.
मंडळी, आता फायनली पोहोचलेलो आहे बघा वल्लभच्या घरी आणि वल्लभ रेडी फुल.
चल या.
तर या बरं आहे. हे बघा आता आम्ही यांचीच गाडी घेऊन जाणार आहे बलेनो. आणि जरा पाऊस पण पडायला लागलेला आहे बघा इकडं. सो छत्री पण सगळी घेतलेली आहे. सो चला तर निघूया. कुठला आहे हो?
बिचोली न्यू झालाय ओपन तो.
ॲक्च्युली बघू शकता तुम्ही इकडं
तो कॉन्क्रीटचा बनलेला आहे.
वाजलेले आहे मंडळी, हे बघा साडे दहा.
कसा हे बघा इकडे पुढे हे आहे बॅरिकेड आहे, वन वे करावा आहे.
इथे लँडस्लाईड झालेली बरं आहे.
हम्म, हे बघ इकडे,
इथे या साईड
बाय बाय बाय. हे बघा
इकडे बघा, बघा कॉन्क्रीटची वॉल काम चालू आहे,
काम चालू आहे.
हा
रिटेनिंग वॉल करतात.
दोन्ही बाजूने काम चालू आहे बघा. रिटेनिंग वॉल बांध बांधकाम सुरू आहे. तर आता आम्ही हाफ डिस्टन्स कव्हर केलेला आहे आणि आता हायवेला चढत आहे गाडी.
अल्ट्रोज अल्ट्रोज गेला बघा तशी जरा.
हा
आता कळा मला, इकडून येऊन असं
हो
आणि
जायचं पुढं आता.
आम्ही आता कुठे पोहोचले रे दादा?
आता आम्ही पोहोचलेलो आहे इकडं कोलवाळेला.
कोलवाडी
आणि आता बघा आम्हाला इकडं लगेचच हायवे बघा लागणार आहे, national highway Goa Bombay
हम्म
आणि किती उरलाय? Thirty six.
thirty six आहे बघा. सो बारा वाजेपर्यंत पोहोचेल.
पन्नास मिनिटं.
बघा आता हायवेवर चढलेलो आहे
हा पण हायवे कॉन्क्रीटचाच आहे, जरा वरती खाली वरती खाली होणार आहे.
कॉन्क्रीट हो
वल्लभ
आणि टायर पण जळणार आहे.
त्याचे टायर पण सामके चाललेले आहे.
आणि
सो
सावकाश जाईल.
सावकाश आम्ही जात आहोत. आणि इकडं पावसाचं तर काहीच नाव नाही आहे बघा.
आणि जात आहेत ते गणपतीच्याच देवळात जात आहेत. मार्गे हळूहळू चाला, मुखाने गजानन बोला.
मंडळी बघा आमचा आता ड्रायव्हर भाऊ चेंज झालेला आहे, वल्लभ भाई. आणि आता आम्ही थोड्याच वेळ तिकडे आता मळेवाडला पोहोचणार आहे आणि तिथं आम्ही थोडा काय ब्रेकफास्ट करायचा तो करणार आहे आणि त्याच्यानंतर मग पुढे निघणार आहे. वाजलेले आहे साडे अकरा बघा बरोबर. सो चला तर मंडळी. तर मंडळी आता आम्ही पोहोचलेलो आहे बघा इकडं मळेवाड जंक्शन. हे आहे मळेवाड जंक्शन. आम्ही आम्ही गाडी पाठीमागे पार्क केलेली आहे आणि आता आम्ही इकडं हॉटेल बघतोय. काय खाणार आहे तू?
बघूया मेदू वडा नाहीतर मिसळ.
सो
इथले फेमस मिसळ नाही एम एच.
हो सो चला तर पाहूया. तर मंडळी बघा इकडं आता आम्ही ऑर्डर केलं आहे गरमागरम भजी बघा, आणि याची ऑर्डर दिलेली आहे मिसळपाव. सगळ्यांना मिसळपाव खायची एकदम रुच आलेली आहे. सो आता आम्ही पहिली इकडं भजी खाऊन घेतो आणि मग मिसळपाव खाणार आहे. तर मंडळी आता आम्ही किती वेळ इकडं बसून झाला आणि आमच्या आता अजून काय मिसळपाव येत नाही. सो
आज येत नाही दिसत ते.
लेट सर्व्हिस.
कधी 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 येते काय माहीत. इकडं वल्लभने इकडं खायला वगैरे सुरुवात केली आहे बघा.
ते पाव संपवले.
फिनिश, पाव खतम.
पाव संपवलंय.
<laughs> सो आता आम्ही बघूया, मिसळची वाट बघतो, अजून काय येत नाही, कधी येते काय माहीत.
बघ आता वैभवने स्टार्ट केलेली आहे मिसळ खायला.
किती वेळानंतर आली मंडळी.
बरी आहे टेस्ट.
हाय ओके.
अभिनय स्टार्ट मारले खायला.
तर मंडळी आता आम्ही ब्रेकफास्ट बी करून झालेला आहे आणि ब्रेकफास्ट तर उत्तम होता, पण त्यांची सर्व्हिस खूपच खराब आहे.
सर्व्हिस
सो कधी तुम्ही तिकडं आलात तर येऊ नका तिकडं.
इकडे या, इकडे या बघा.
कुठं रे ते?
ते बघ, ते बघ, स्वानंद शिवा.
हा हे बघा इकडे या तुम्ही. आम्ही इकडं जायचं ठरवलेलं पहिले, पण आता खूप गर्दी होती मगाशी, सो त्याच्यामुळे आम्ही तिकडं गेलो. सो आता परत ड्रायव्हर चेंज झालेला आहे, फक्त एक किलोमीटर चालवलेलं आहे याने.
चला जाऊया.
बघ पुढे बघ.
आणि हा रेडीला जाणारा रस्ता आहे बघा. आणि इथून किती असणार आहे अभि किलोमीटर?
सात आठ किलोमीटर,
सात,
दहा किलोमीटर लागले.
ओ दहा पंधरा किलोमीटर असणार आहे.
रेडी.
सो चला तर मंडळी जाऊया. तर मंडळी आता फायनली आम्ही पोहोचलेलो आहे इकडं रेडीला आणि गाडी पाठीमागे आम्ही पार्किंग केलेली आहे. आणि वाजलेले आहे करेक्ट पावणे एक झाला आम्हाला पोहोचेपर्यंत. आणि बघा हा रोड आहे मंदिरापाशी जाणारा आणि इथून आता आम्ही जात आहोत. इकडे आता बघूया फुलं काय घ्यायची आहे ती.
शंभर डबे ठेवले तुम्ही ठेवून ठेवा.
इकडे आता आम्ही घेत आहोत, हे बघा गुलाबी वगैरे सगळे घेत आहेत.
किती येते
तुम्ही इकडे पाहू शकता, इकडे सगळी अशी दुकान आहे आणि हो जाणारा रोड आहे बघा इकडून मंदिरापाशी.
मंदिरापाशी पाठून समुद्र आहे, मग नंतर एक्सप्लोर करूया.
येस, पहिला आम्ही जाणार आहे ते मंदिरामध्ये. तुम्ही आता पाहू शकता हे आहे गणपतीचं मंदिर रेडीचं. सो चला तर दर्शन करून घेऊया पहिले. आणि आज संडे असल्या कारणामुळे आज लोकांची गर्दी दिसून येईल तुम्हाला इकडं.
महाराज की जय.
तर मंडळी तुम्ही समोर पाहू शकता ही आहे गणपती बाप्पांची मूर्ती आहे बघा. आणि तुम्ही इकडे दर्शन करून घ्या, बघा किती छान आहे ती. तर आता आम्ही दर्शन करून हे बघा इकडं आता आलोय महाप्रसाद. इकडे लाडू देतात, वीस रुपये एक लाडू आहे. आणि असं करून चार आम्ही पॅकेट्स घेतले इकडं. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता इकडं असं हे मंदिर आहे आणि लोकांची तर गर्दी आज खूपच आहे, कारण रविवार असल्या कारणामुळे लोक खूप येतात, सुट्टी पण आहे सो त्याच्यामुळे. आणि आता आम्ही थोडा वेळ इकडं बसणार आहोत आणि त्यानंतर पुढे जाणार आहोत ते म्हणजे इकडं समुद्रकिनारा आहे, सो तो पाहायला आम्ही जाणार आहेत. सो चला तर इकडं आम्ही थोडा वेळ आता इकडं बसून घेतो आणि मग नंतर निघतो. तर आता आम्ही आलेलो आहे ते म्हणजे मंदिराच्या बाहेरच्या परिसरामध्ये आणि परिसर तर एक एकदम सुंदर आहे आणि स्वच्छ आहे सामका. आणि याच्यात बाजूला इकडं समुद्रकिनारा आहे, तिकडं पण आता आम्ही जाणार आहोत. आणि इकडं वारा तर प्रचंड वाहत आहे कारण समुद्रकिनारा असल्या कारणामुळे. आणि असा हा परिसर आहे, पाहू शकता तुम्ही इकडं. सो चला तर आता पुढं जाऊया ते म्हणजे समुद्रकिनाऱ्यावर. तर मंडळी आता आम्ही चाललोय ते बघा इकडं समुद्रकिनाऱ्यावर. आणि बघा अशी इकडून वाट आहे जायला आणि वारा बघा किती आहे तो. मंडळी तुम्ही आता पाहू शकता हा आहे समुद्र किनारा इकडचा, रेडीचा बीच म्हणतात इकडं. आणि किती सुंदर आहे बघा, जसं निसर्गरम्यसारखं.
आणि इकडं आंघोळ बी करायला मिळत नाही, कारण बघा जागाच नाही इकडं आंघोळ करण्यासाठी कुठं.
रेती इकडे कमी आहे.
सो आम्ही जरा पुढं पण जाणार आहोत. सो चला, आता पाहू शकता तुम्ही इथे आता समुद्र कसा खवळलेला आहे तो. लाटा तर खूपच मोठ्या येत आहे. आणि इकडे बघा सगळे असे दगड आहे बघा, अशी वाट आहे इकडून.
इथली बघ, इथली रेती वेगळीच बघ,
ओ वाव, तिकडं बघ रे अभि, वाव सुपर.
कसलं पाणी येतं बघ.
हा किती खवळला आहे तो बघा समुद्र. असं तुम्हाला गोव्यामध्ये पाहायला मिळणार नाही इतकं. एक नंबर आहे सारखा बीच.
आणि वारा तर
हा वारा तर एकदम सुसाट आहे.
एक नंबर वारा तर एकदम झक्कास आहे.
पाणी पाणी बघा मंडळी. वाव. तर तुम्ही इकडं बघू शकता आता मी आता दुसऱ्या बाजूला आलेलो आहे आणि समुद्र बघा किती खवळलेला आहे तो. आणि इकडून व्ह्यू तर एकदम एक नंबर येतो बघा,
आणि
पाहू शकतो.
तिचा रंग बघा, मिक्स आहे, माती आणि रेती मिक्स आहे.
इथली रेती तुम्ही बघू शकता.
आणि काळी कशी आहे, आणि जी आपण आता गोव्याला बघतो ती अशी पांढरी कशी असते.
आणि तुम्हाला हे सांगत आहे वैभव रिपोर्टर, कसा सांगत नाही रे हा.
खूप मजा येते मंडळी. तुम्ही कधी आलात तर नक्की या इकडं, मस्त एक नंबर सारखी.
मस्त आहे वातावरण.
आता आम्ही परत चाललोय बघा. आणि आता इकडं आता आम्ही आलोय ते इकडं लिंबू सोडा प्यायला. अं, माऊले काळजी हे इकडं छोटंसं शॉप आहे आणि इकडं तुम्हाला भेटून जाईल लिंबू सोडा बी वगैरे. सो आता आम्ही इकडं बसलोय बघा, वाट बघतोय आता लिंबू सोडा घ्यायची.
काही लिंबू सोडा कसा? पंचवीस रुपये, एकदम स्वस्त आहे.
एकदम स्वस्त आणि मस्त. <laughs> तर बघा इकडं आता आलेला इकडं लिंबू सोडा आणि लिंबू सोडा पिऊन एकदम मस्त वाटल्यासारखं. दुपारची वेळ होती आणि आता बघा आम्ही आता जाता जाता इकडं श्री स्वामी समर्थांचा मठ आहे, तुम्ही इकडं पाहू शकता इकडं. सो इथं आता आम्ही आलेलो आहेत आणि इथं आम्ही आता दर्शन करू आणि त्यानंतर आता पुढं कुठं जायचं आहे ते पुढं कळेलच तुम्हाला.
श्री स्वामी समर्थ.
तसं आम्ही चाललोय ते म्हणजे आता कुठे चाललोय रे?
आम्ही आता चाललो ते शिरोडा बीचवर आणि आम्ही इकडे आता शोधत आहोत रेस्टॉरंट कुठेतरी व्हेज, पण इकडे सगळी नॉन व्हेजच.
हा. बघा त्या रस्ता बघा. हम्म. सगळी नॉन व्हेज आहे.
हो, सो आता बघूया कुठे काय व्हेज.
आणि इथला रस्ता बघा, दोन्ही साईडीन शेत आणि मध्ये रस्ता.
हिरवगार किती दिसतंय बघा दोन्ही बाजूला.
हे पाण्यामध्ये घर आहे असं वाटतं, पण तसं नाही आहे.
सोड दिसतं बघा.
त्याला मला असं भितर खचलं वाटतं ते.
काय असा बघा, फायनली आम्ही पोहोचलेलो आहे शिरोडा बीच. आणि हा बघा बीच आणि कशा लाटा येत आहेत त्या बघा तुम्ही. बीच तर एकदम मस्त आहे.
पण इकडं तुम्ही पाहू शकता जसं गोव्यात लोक असतात तसे इकडं नाही आहे बघा, पूर्ण खाली आहे.
हा बघा, अं, नाहीला जास्त कोण अं, येतात नाही. आणि ऊन तर एकदम रखरख आहे सामका ऊन आता. आणि गाडी आहे बघा इथे पार्क केलेली आहे वल्लभभाईने.
आज गावला
तर मंडळी आता आम्ही निघालो ते म्हणजे वेतोबा मंदिर आजगावला. आणि इथून हे बघा दीड किलोमीटर आहे, मॅप लावला आहे बघा मी. सो अजून आम्ही जेवायचंच आहे, जेवण केलं नाही अजून. आता तिकडं बघूया आजगावला कुठं मिळतं ते. सो त्याप्रमाणे आता निघालो आहे बघा, वाजलेले करेक्ट तीन वाजले. सो बघूया आता कसं काय ते. सो
नाही तर डायरेक्ट चहा प्यायचा नंतर.
येस, बघूया आता कसं. मंडळी आता पाहू शकतो मी, हे आहे वेतोबाचं मंदिर आणि हे खूप फेमस आहे इकडचं आजगावचं. कधी आला तर तुम्ही इकडं नक्की या या मंदिरामध्ये. हे बघा हे असं आहे. तर आता आम्ही इकडं घेऊया पहिली दर्शन आणि त्यानंतर मग कुठं जायचं आहे ते बघूया. आणि समोर तुम्ही पाहू शकताय असं हे आवार आहे आतमधला आणि एक खूप सुंदर आहे मंदिर. आणि तुम्ही समोर पाहू शकता तर इकडं ही वेतोबाची मूर्ती आहे, किती सुंदर दिसते ती बघा आणि खूपच उंच आहे ही. सो आता मी निघालोय पुढं जायला आणि पुढं म्हणजे पहिले आता जेवून घेणार आहे. कुठं हॉटेलच मिळत नाही झालं इकडं, सगळे नॉनव्हेज आहे हॉटेल्स. सो कुठं व्हेज मिळते तिथे आम्ही जेवणार आहोत. नंतर बघूया कुठं जाय दुसरीकडे जायचं आहे ते.
चला तर आता आम्ही हे बघा इकडं आलो आहे ते म्हणजे लंच करण्यासाठी. आणि इकडं बघा रोटी आणि पनीर घेतलेलं आहे. काका इकडे सर्व करत आहे बघा. आणि हायवेच्या सारखं बाजूलाच हे रेस्टॉरंट आहे. सगळ्यांना खूप भुका लागले नाही रे.
भूक लागली आहे सामकी.
पेशन्स
टाइम टाइम दाखव.
टाइम बघा चार वाजून गेले. पेशन्स काबाड झालेला आहे वल्लभचा आमचा. गाडी चालवायला पाहिजे त्याला खूप.
बरोबर
सो चला मंडळी, खाऊन घेतो आम्ही आणि मग निघणार आहे.
आहे.
तर मंडळी आता वाजलेले आहे संध्याकाळचे सात वाजत आलेले आहे. आम्ही फायनली घरी पोहोचत आलेलो आहे. आता पोहोचलेलो आहे तिस्कावर आणि आता थोड्याच वेळात पोहोचणार आहे आम्ही घरी. आणि आज खूप मजा आली
बॅटरी लो झाली आहे जरा.
याची पण. आणि कसं वाटलं?
बेस्ट एकदम एन्जॉय.
मजा आली, मजा आली.
पण अं, गणपती आहे ना, तो सुद्धा नवीन रूपात बघितला. साधारण किती वर्षांनी, पण सव्वीस अठ्ठावीस वर्षांनी बघितला मी.
आणि असंच पुढे आम्ही वेगवेगळे प्लॅन करत राहू आणि वेगवेगळे प्लेसेस एक्सप्लोअर करू.
होय, येस, शुअर शुअर.
सो चला तर मंडळी, निघतोय मी आता. तर मंडळी आता फायनली मी पोहोचलेलो आहे घरी आणि वल्लभ पण आपल्या घरी पोहोचलेला आहे. आणि आजचा मी व्हिडिओ इथंच एंड करतोय. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Vaibhav Sane Vlogs. Bye.